धनगर समाजाचा युवा नेता राष्ट्रवादीच्या गळाला लागलाय. शशिकांत तरंगे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. इंदापुरातील धनगर समाजाचे नेते शशिकांत तरंगे यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. यावेळेस इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे हे उपस्थित होते. शशिकांत तरंगे यांच्याकडे अजित पवार यांनी मोठी जबाबदारी सुद्धा दिली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या युवक काँग्रेस कार्याध्यक्षपदी त्यांची निवड सुद्धा केली आहे. त्यामुळे आता बारामती लोकसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांनी आता बेरजेचं राजकारण सुरू केलंय.
आदरणीय दादांनी आज माझ्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस युवक कार्याध्यक्ष पदाची प्रदेशची जबाबदारी दिली आणि या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये युवकांचं संघटन करण्याची जबाबदारी माझ्यावर दिली. मी निश्चितपणे विश्वासाने दिलेली जबाबदारी पार पाडेल, या महाराष्ट्रातील युवकांचं मोठं संघटन उभं करेल.